आईच्या कुशीत बाळ, गायीच्या पोटावर मातेचं दर्शन, वात्सल्याच्या या चित्रणानं वेधलं अनेकांचं लक्ष. गायीला कपिला, गोमाता अशी विविध नावं आहेत. अनेक घरांमध्ये आजही गायींची पूजा केली जाते. गेल्या काही वर्षांपासून गाय चर्चेच्या विशेष केंद्रस्थानी आहे. मात्र बेळगावातील एक गाय सर्वांचं लक्ष वेधून घेतेय. बेळगाव जिल्ह्यातील देसाई इंगळी या गावात गायीच्या पोटावर साक्षात मातेचं दर्शन झालं. आईच्या आणि बाळाच्या वात्सल्याचं हे चित्रण अनेकांचं लक्ष वेधून घेतेय. बाळाला ज्या पद्धतीनं आई ममतेनं जवळ घेते, त्याच पद्धतीची आकृती गायीच्या पोटावर उमटली आहे. ही आकृती पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. गायीला गोमातेची उपमा देतात, त्याच गायीच्या शरीरावर ममतेची उमटलेली ही आकृती पाहून अनेक जण भारावून जात आहेत. देसाई इंगळी गावातील शेतकरी राहुल जाधव यांच्या घरी ही गाय असून माया ममतेचं हे दृश्य अनेक जण डोळ्यात साठवून ठेवत आहेत.